श्री SM Deshmukh साहेब यांचा देखील आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी शर्मा साहेबांचा सन्मान अनिल वडघुले यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि मंडळी, सुधारलेलं मस्तक हे कोणापुढं नतमस्तक होत नाही आणि म्हणून खरं तर सुंदर असं पुस्तक देऊन, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आपण शर्मा साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला आहे. आपण सर्वांनी उभं राहायचंय हा सन्मान या ठिकाणी संपन्न होईपर्यंत. या ठिकाणी SM Deshmukh साहेब, मुख्य विश्वस्त, मराठी पत्रकार परिषद यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी साहेबांना सन्मानित करण्यासाठी कार्याध्यक्ष, मराठी पत्रकार संघ पिंपरी चिंचवड, आदरणीय अविनाश आदक साहेब यांना विनंती आहे. सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन आपण SM Deshmukh साहेब, मुख्य विश्वस्त, पत्रकार परिषद यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. तदनंतर वर्षाताई पाटोळे, उपसंचालक पुणे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. तत्पूर्वी या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. मराठी पत्रकार परिषद मुख्य विश्वस्त माननीय श्री SM Deshmukh साहेब. या ठिकाणी आदरणीय आसिम सरोदे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आसिमजी सरोदे साहेबांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी दीपक कैतके यांना विनंती आहे. आपण आसिम सरोदे साहेब यांना सन्मानित करायचं आहे. दीपकजी सरोदे यांना विनंती, आपण समोर यायचे. या ठिकाणी आसिमजी सरोदे यांचा सन्मान दीपकजी कैतके यांच्या शुभ हस्ते होतो आहे. या ठिकाणी कैतके साहेबांना विनंती आहे, आपण समोर यायचे आणि आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी मान्यवरांना सन्मानित करायचे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आसिमजी सरोदे साहेबांचा आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करतो आहोत. त्यानंतर वर्षाताई पाटोळे, उपसंचालक पुणे ताईंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. रेखाताई भेगडे ताईंना विनंती आहे, आपण समोर यायचंय. या ठिकाणी उपसंचालक पुणे वर्षाताई पाटोळे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी प्रभुने मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वर्षाताई पाटोळे, उपसंचालक पुणे वर्षाताईंचा सन्मान संपन्न होत आहे. प्रभुने मॅडम यांना विनंती आहे, आपण समोर यायचंय.
श्रद्धाताई प्रभुणे यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन आपण वर्षा पाटोळे मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपण हा समारंभ आपण संपन्न करतोय. मंडळी, पाईनएपलच्या रसाला ज्यूस म्हणतात आणि जे टाळ्या वाजवत नाही ना त्याला कंजूस म्हणतात. मला वाटतं आपण कोणीही कंजूस नाही आहेत, सगळे मनाने मोठ्या मनाची माणसं आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पाटोळे ताईंचा सन्मान या ठिकाणी संपन्न करतो आहोत. त्यानंतर डॉक्टर रवींद्र ठाकूर, जिल्हा माहिती अधिकारी ठाकूर साहेबांचा सन्मान संपन्न होतोय. चिरागजी फुलसुंदर यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन आपण डॉक्टर रवींद्रजी ठाकूर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करतो आहोत. या ठिकाणी डॉक्टर रवींद्रजी ठाकूर, जिल्हा माहिती अधिकारी यांचा सन्मान चिराग फुलसुंदर यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, त्याचप्रमाणे पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन सन्मान होत आहे. त्यानंतर शरदरावजी पाबळे साहेब, मराठी पत्रकार परिषद विश्वस्त यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी उपाध्यक्ष मराठी पत्रकार संघ सूरजजी साळवे यांना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते आपण शरदरावजी पाबळे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय कार्याध्यक्ष डिजिटल मीडिया अनिलजी वाघमारे यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. या ठिकाणी अनिलजी वाघमारे, कार्याध्यक्ष डिजिटल मीडिया यांचा सन्मान रमेश साठे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. तरी विनंती आहे रमेशजी साठे, आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय अनिल वाघमारे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. या ठिकाणी वरिष्ठ पत्रकार राजेंद्रजी वाघमारे यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. या ठिकाणी विनंती आहे वाघमारे साहेबांना आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. गिरीश देसाई, सन्माननीय गिरीशजी देसाई साहेबांचा तुर्तास आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करतो आहोत. या ठिकाणी सागर आपण देसाई साहेबांना सन्मानित करायचे. सूर्यवंशी साहेब, आपणास विनंती, आपण लवकरात लवकर समोर यायचे. आपल्या शुभ हस्ते आपण देसाई साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे.
वरिष्ठ पत्रकार सन्माननीय राजेंद्रजी वाघमारे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत. या ठिकाणी सन्माननीय महावीर जाधव यांना विनंती आहे, आपण वाघमारे साहेबांना सन्मानित करायचं आहे. सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन आपण या ठिकाणी राजेंद्रजी वाघमारे साहेब यांना सन्मानित करत आहोत. या ठिकाणी महावीर जाधव यांना विनंती आहे, आपण समोर येऊन या ठिकाणी मान्यवरांना सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय अनिलजी वाघमारे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय राजेंद्रजी वाघमारे साहेब यांचा सन्मान वरिष्ठ पत्रकार आणि पत्रकार क्षेत्रातील एक उत्तुंग नाव आदरणीय वाघमारे साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी मध्यभागी आपण हा सन्मान. तदनंतर सन्माननीय संतोषजी शिंदे, राज्याध्यक्ष डिजिटल मीडिया यांचा सन्मान विजयरावजी सोनवणे यांच्या शुभहस्ते होतोय. विजयरावजी सोनवणे यांना विनंती आहे, आपण सन्माननीय संतोष शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे.